विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण science and technology part one विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या विषयाच्या प्रश्नपत्रिकेची answer key बघणार आहोत. यामध्ये आपण काही पहिला प्रश्न बघूया सुरुवातीला. क्वेश्चन नंबर फर्स्ट, प्रश्न पहिला हा बहुपर्यायी प्रश्न असतो, एम सी क्यू. त्यामध्ये प्रश्न पहिला अ बघा. यामध्ये आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचा क्रमांक लिहायचा आहे. तर अल्कधर्मी मृदा धातूंची संयोजन दोन आहे, म्हणजे त्याची आधुनिक आवर्त सारणीतील जागा दोन आहे, गण दोनमध्ये आहे, म्हणजे ऑप्शन पर्याय क्रमांक अ हे याचं उत्तर असेल. त्यानंतर दोन, ज्या अभिक्रियांमध्ये अभि अभिकारकामधील आयनांची अदलाबदल होऊन अवक्षेप होतो अशा अभिक्रियांना अशा अभिक्रियांना दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. ज्या अभिक्रियांमध्ये अभिकारकामधील आयनांची अदलाबदल होते आणि अवशेष तयार होतो अशा अभिक्रियांना दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी शेवटचा पर्याय हा योग्य पर्याय असेल. त्यानंतर प्रश्न तिसरा, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी रिकामी जागा या धातूचा उपयोग करतात. तर याच्यामध्ये टंगस्टन हा जो धातू आहे या धातूचा उपयोग केला जातो. विद्युत वहनासाठी ॲल्युमिनियम, तांबे आणि नायक्रोमचा वापर करतात, परंतु बल्बमध्ये जे कुंतल बनवतात त्या कुंतलामध्ये टंगस्टन या धातूचा उपयोग केला जातो. त्यानंतर चौथा प्रश्न बघा, एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात प्रकाश जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलते, मार्ग बदलतो, यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. पर्याय काय होते आपल्याला? परावर्तन, अपस्करण, विकी विकिरण आणि अपवर्तन. तर यापैकी अपवर्तन हा योग्य पर्याय आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, calcium oxide plus H two C A O C A O plus H two equals to C A O H by two plus उष्णता. या ठिकाणी आपल्याला उष्णता मिळते.
म्हणून ही अभिक्रिया म्हणजे उष्मादायी अभिक्रिया असेल. ही उष्मादायी प्रकारची अभिक्रिया आहे, म्हणजे अ हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. त्यानंतरचा प्रश्न बघा बी, खालील प्रश्न सोडवा. यामध्ये चूक की बरोबर हे आपल्याला लिहायचं आहे. तर यामध्ये पहिला प्रश्न होता, पेशींमधील श्वसनादरम्यान रेडॉक्स अभिक्रिया घडते. चूक की बरोबर हे आपल्याला लिहायचं होतं. तर हे बरोबर आहे, पेशींमधील श्वसनादरम्यान रेडॉक्स अभिक्रिया घडते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, वेगळा घटक ओळखा. ध्वनिवर्धक, सूक्ष्मश्रवणी, विद्युत चलित्र आणि चुंबक यापैकी वेगळा शब्द म्हणजे चुंबक. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे लुकलुकण्याचे कारण लिहा. कारण काय हे आपल्याला लिहायचं आहे. तर तसे कारण या ठिकाणी आपण चार पाच कारण देऊ शकतो, त्यापैकी कोणतेही एक लिहिलं तर उत्तर बरोबर असेल किंवा योग्य मार्क मिळतील. पहिलं कारण आहे तारे पृथ्वीपासून दूर असतात. दुसरं, तारे स्वयंप्रकाशित असतात. तिसरं आहे प्रकाशाचे बिंदू स्रोत म्हणजे तारे. आणि चौथं आहे वातावरणीय होणारा बदल, वातावरणामध्ये होणारा बदल, सतत होणारा बदल, अपवर्तन. हे अशा प्रकारचे याचे कारण आहेत. त्यानंतर योग्य जोडी जुळवा. यामध्ये अ स्तंभामध्ये सा साधा सूक्ष्मदर्शक दिलेला आहे आणि ब स्तंभामध्ये आहे अ अतिसूक्ष्म वस्तूचे निरीक्षण करणे, बी दूरच्या वस्तूचे निरीक्षण करणे आणि सी आहे घड्याळ दुरुस्ती करणे. तर साधा सूक्ष्मदर्शक असल्यामुळं आपण याचा उपयोग फक्त घड्याळ दुरुस्तीसाठी करीत असतो. त्यानंतर आहे पाचवा प्रश्न, याच्यामध्ये शून्य डिग्री सेल्सिअस ते चार डिग्री सेल्सिअस या तापमानादरम्यान असणाऱ्या पाण्याच्या आचरणास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पाण्याचे असंगत आचरण. तर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो आपण पहिला प्रश्न याचं उत्तर आहे या ठिकाणी संभावित उत्तरे आपण बघितलेले आहे. उर्वरित उत्तरे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. तुमच्या उत्तराची खात्री करा आणि तुम्हाला नेमके किती मार्क पडतात ते बघू शकता.